न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कांसाठी तसेच विविध मागण्यांसाठी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आई संघटना आणि बहुजन क्रांती सेना पक्ष यांच्या वतीने दिनांक चौदा जुलैपासून आंदोलनास सुरुवात करण्यात आली आहे. बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष anant patekar यांच्या खंबीर साथीने आणि आई संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष वंदना संसारे, उपाध्यक्ष संगीता कडाळे, सचिव तथा बहुजन क्रांती सेना युवा प्रदेशाध्यक्ष विनोद भोसले, कार्याध्यक्ष कविता निर्भवने, राज्य सदस्य विनोद भुसाळे, अनिता पवार, सुनीता पवार, महिला अर्धवेळ स्त्री परिचारिका प्रतिसाध्यक्ष नंदा घुगे, कार्याध्यक्ष नागर चौरे, जळगाव अध्यक्ष सुवर्णा पाठक, स्वाती गायकवाड उपाध्यक्ष कुंदा माणिकराव पुणे, शोभा सोनवणे छत्रपती संभाजीनगर, शालिनी ठरले नाशिक, नंदा धनवटे रायगड, शारदा चव्हाण, कांता कुदळे अहिल्यानगर, शिंदे पवार बुलढाणा, धाराशिव, सातारा, कोल्हापूर, सांगली, धुळे, नंदुरबार, साक्री, यवतमाळ जिल्ह्यातील सर्व महिला पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या या आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. या आंदोलनादरम्यान अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा पगार त्वरित वाढविण्यात यावा, समान काम समान वेतन या तत्वानुसार त्यांना मानधन देण्यात यावे, शासकीय सेवेत समावेश करून ओळखपत्र गणवेश द्यावा, सरकारी कल्याणकारी योजना आणि सवलती लागू करण्यात याव्या, सेवा स्थायीकरणासोबतच पेन्शन योजना लागू करावी, त्यांच्या कार्याची शासकीय दरबारी कायदेशीर मान्यता द्यावी, या मागण्या यावेळी या अर्धवेळ स्त्री परिचारिकांच्या वतीने करण्यात आल्या आहेत.
आम्ही संघटना अर्धवेळ स्त्री परिचर संघटना, आम्ही ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून पन्नास रुपयावर काम करत आहोत, तरी या सरकारला जाग आली नाही. तीन हजारावर काम करत आहे, आम्हाला विमा नाही, फंड नाही, फरक नाही, कशाच कुठलाही मोबदला भेटत नाही आम्हाला. आमचे वय संपत आले तर तरी सुद्धा या सरकारला जाग येत नाही. तरी आमचं पगार वाढ, आम्हाला विमा फंड सगळं आम्हाला द्यायचं, आमची एवढीच अपेक्षा आहे. सरकारला आम्ही एवढीच विनंती करतो.
यावेळी महाराष्ट्रातील आई संघटना आणि बहुजन क्रांती सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, Mumbai.